अहो हे असं कसं होऊन बसलं?
तात्या, ह्या सगळ्याला मीच जबाबदार आहे बघा. त्याच वेळी मी त्याला अडवलं असतं आणि दाजींना सगळं सांगितलं असतं ना, तर आज ही वेळ आली नसती बघा तात्या.
म्हणजे काय झालं असं?
तात्या अहो, काय सांगायचं, आपलंच दात आणि आपलंच होट, कुणाला दोष द्यायचा तात्या? हो माझ्याकडेच होती की चांगली राहायची, खाय पियाची, फिरायची. म्हटलं ताजीच पोरगी आपलीच पोरगी आहे की बादची म्हणजे काय लांबची असते वय. आणि कारण याचं नाक कापलं. तात्या आमच्या गावातला मस्त पैसा अडकाय, गाड्या, सोनं नाणं सगळं आहे त्या पोराकडं, पण पोरग वाया गेलेलं, गावावरून वळवून टाकलेलं. अहो दोन तीन पोरीस नादा लावलं. अहो गावात त्याच्याकडे कोण बघित नाही. आणि एक दिवशी काय झालं, मी बाहेर निघालो होतो तर तो दिसला मला समोर, आणि एक पोरगी पण होती. मी बघितलं, मला आपली भिंगरीसारखी दिसली, पण मला वाटलं आपली भिंगरी काय तसली असेल वय. मग जरा पुढं आडोशाला गेलो. तात्या आता कसं सांगू, अहो आपली भिंगरीच होती ती. तात्या तुम्हाला सांगतो, जर ती माझी पोरगी असती ना, जीव मारली असती तिला. शेवटी बहिणीची पोरगी, दाजीसनी कसं तोंड दावायचं. संध्याकाळी आली घरी, तरी पण रागाच्या भरात दोन तडाखा लावलं की तरी पोरगी ऐकते. तिला म्हटलं उद्याच्या उद्या तुझ्या घरला जायचं. त्याला इथं बिस्किट वाढत आणून सोडली. आणि आज ऐकाय मिळालं की त्याच पोराबर पळून गेली. आणि दाजी दाजी तिकडे हॉस्पिटलात. होय ग पुरी, मला सांग, तुझ्या जीवाभावाची मैत्रीण, बरोबर का नाही? बोल की, बरोबर का नाही?
हो.
आणि मग मग तुला माहित नव्हतं का ते?
मामा, ता- तात्या, मला खरंच काही माहित नव्हतं. मी काल तिला भेटायला आले ना, मी तिला प्रश्न पण केले, पण ती माझ्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देत नव्हती. तात्या, माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच मला काय माहित नाही. मला वाटलं आबा आहेत म्हणून ती मला काय शेअर करत नाहीये, म्हणून सकाळी येणार होते तर.
गुड्डे, खरं सांगू का, नाही तुझं पण पटत ग. अगं अशी पळून जाते, घराची आबरू घालवली, माझ्या दाजीला तिकडे हॉस्पिटलात घालवला. छायला बी बसली, आता तरी येईल बाबा, बाप तिकडे हॉस्पिटलात म्हणून त्याची तरी कदर असेल. गुड्डे, तुला फोन तरी आला नाही ना?
ना- मामा, खरंच सांगते, मला नाही फोन आला तात्या.
बघ की अगं, बघ फोन लावून पुरीला. अगं ती दाजीची परवड नाही बघवत मला. नुसतं बसून बसून काय करायचं? ती गेली तिकडे, माझं माझं सोन्यासारखा दाजी
शांत व्हा, शांत व्हा.
तिकडे हॉस्पिटलात आहे.
आबा होतील व्यवस्थित, काढू मार्ग आपण काहीतरी. शांत व्हा.
परमेश्वरा,
आबा देव माणूस आहे निश्चित.
हा आबाचं तेवढं सरळ कर बाबा, तिथं काय होईल ते होते.
होतील आबा, व्यवस्थित होतील.
कुठे बघ बाई, तुझ्याकडे तर काय होतंय का ते.
शांत व्हा, शांत व्हा मामा. वाईट झालं, खूप वाईट झालं. अहो अहो, सगळ्याशी वाईट वाटते. आबाने बिनाईची पोरगी सांभाळली, पोरीचा जन्म झाला आणि तिची आई गेली. तळहाताच्या फोडासारखी पोरीला सांभाळली आणि पोरगी बी तशी नाही हो. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, त्या पोरानं पोरीला फुस लावली आहे.
मा-
पोरगी आपली शंभर नंबरी सोन आहे.
मामा, तात्या बरोबर बोलतात. भिंगरी खूप साधी आहे हो. तिला ना त्या मुलानेच फसवलं असणार आहे.
आता हे बघा, पोलीस स्टेशनला अगोदर आपण कळवू.
तात्या, त्याची काय गरज नाही, मी कालच रिपोर्ट केला त्याच्या विरोधात. त्यांना नालायकाला पकडतीलच. पोलीस मला म्हटले ते कदाचित ते इकडे पण येतील, म्हणून तर तिथं थांबावं लागतंय. पोरगी येईल, पोलीस येईल, काय काय मला कळेनाच झालंय. दाजी ते तस पोरीच असं.
राजा, अरे भिंगरी पळाली.
अगं पण या चिंबूरचा आवाज लय हाय, ऐकू ना काय, जरा मोठ्यान बोल.
अरे राजा, भिंगरी पळाली.
हे पणी काय म्हणतं काय कळनाच झालंय. अगं मोठ्यान बोल.
अरे भिंगरी पळाली.
ए पणी, अगं तू काय म्हणते? तुझं काय डोसकं बिस्कं फिरलंय काय? बिगरीच बाबतीत तू चेष्टा अजिबात करणार नाही तर मला खपणार नाही, आता सांगते तुला.
अरे मी कशाला खोटं बोलेन, मी खरंच सांगते.
पण तू बिगरीची अजिबात चेष्टा करणार नाही, मला अजिबात खपणार नाही, आता सांगतोय. अगं बिगरीच माझ्यावर लय प्रेम आहे, माझं पण बिगरीवर लय प्रेम आहे. बिगरी असं कधीच वागत नाही माझ्या बरोबर, तुला माहित नाही अजून. तू चेष्टा अजिबात करू नको.
अरे मला काय याड लागलंय का राजा? अरे अख्ख्या गावात बोबाटा झालाय आणि आपण पण गेलते पोलीस स्टेशनला तिची तक्रार कराय.
काय शपथ बन.
अरे शपथ.
वाटलं सुद्धा नाही हो. एकटी पोरगी चांगली.
अहो आम्हाला सुद्धा पटतंय का हे? कुठं ना झालं.
बघ तात्या, आता आपल्या बघण्यात लहानपणापासून पोरगी आहे.
पोरीला बाई अशी दुर्बुद्धी सुचली ना, काही खायचंच पण झालं मला.
तर मामा, आबाची तब्येत कशी आहे, चांगली आहे का आता?
हाय हाय, आता बरी आहे. विट्यातच ऍडमिट केले त्यासनी.
विट्याला नेलंय विपाक.
हो, विट्याला नेले.
हा जैन साहेब, हा आलोय स्पॉटवर इथं. हा बघतो इथली परिस्थिती कशी आहे काय. काय गरज लागली तर फोन करतो तुम्हाला साहेब.
तात्या साहेबांना वाटतं. या या साहेब, बसा बसा. अं, काही पाणी बिणी आणू का?
नको नको, काय राहून दे.
का गेली तुमची पोरगी?
अ, म- माझे नाव ते आबांची पोरगी गेल्या.
मग आबा
अहो, ब- बोला की मामा.
माझी माझीच भाची गेली पळून.
कंप्लीट द्यायला कोण आलं होतं?
साहेब मी चालवतो की.
तुम्ही झाला होता.
हो हो हो.
कधी गेली पोरगी?
कालच गेले साहेब.
कालच गेली.
हो हो.
मग चोवीस तास व्हायच्या आत मिसिंगची कंप्लेंट द्यायला आलाय. हा, जरा गावात चौकशी केली का मैत्रिणीकडं, नातेवाईकाकडं
नाही साहेब, सगळी चौकशी केली मगच तुमच्याकडे आलो होतो.
सगळी चौकशी केली?
हो
तिची मैत्रीण वगैरे कोण?
हो. साहेब हे की गुड्डी.
तात्या, तुमची कन्या आहे काही?
हो.
मग तुला माहितच असेल ना तुझी मैत्रीण कुठे गेली ते?
हो सर, मला खरंच काही कल्पना नाहीये.
असं कसं होईल? तुझी मैत्रीण तुला माहित नाही?
डॉक्टरीनबाई, काय माहिती असली तर सहकार्य करा त्यांना.
हो तात्या, मी तुम्हाला सांगितलं ना, माझी आणि भिंगरीची भेट कालच झालीये. मला तिने काहीच सांगितलं नाही.
हो का मॅडम, तुम्ही काय असेल ते खरं सांगा आत्ताच. जर चौकशीत परत समोर आलं तुम्ही तिथं त्यात सामील होता तर परत अवघड होईल तात्या.
माळेसाहेब, डॉक्टरीनबाई जर म्हणतायत मला माहीत नाही, निश्चित माहीत नसणार.
हा
माझी मुलगी आहे.
बरोबर आहे तुमचं, पण उद्या त्यात तिचा हात नसावा.
आईच्या गावात लक्या लका बेंगरे खरंच पळून गेले की. हो बघ, माया हवालदार पण आले.
हो अध्यक्ष, हो आपण पुढं नको जायला, जाऊया माघारी चला.
कर.
अहो का म्हणजे माया हवालदार आहे, गांजा प्रकरण विसरला का? अहो चांबडी सुलूस तर आणलंय की. आणि अध्यक्ष, गावातली सगळी कांड तुम्हीच करता. अहो आता ही कांड तुमच्या नावा पडणार नाही, ही कशावरून? आणि तिथे गेलो माया हवालदार आपल्याला कान पाडेल.
अरे पण आपण काही केलंच नाही, मग ज्यांना कर नाही त्याला डर कसली?
अहो अहो डर नाही आहे.
तू मला भीती घाल नकोस.
तुमचं कान फाट्या नाव पडले गावात, माहित नाही का?
पडते काय पडायचं ती तिला लय मोठी बातमी आहे. तू माझ्या माग माग नसती ये.
हो अध्यक्ष, जावा मला.
अरे ये, भिऊ नकोस तू. माय हवालदार, चांगली चौकशी करा हिची. हे नाही भिंगरीची चांगली खास मैत्रीण आहे, सगळं माहित असणार आहे हिला. हे गुड्डे, काय माहित असेल ते सगळं सांग बर का. माळे हवालदार साहेबांचा का लय वाईट आहे, आम्हाला माहित आहे का? होय का नाही माळे साहेब?
आलाच का इथं? हा, जरा गावात काय झालं की जोड आहेच जाईल तिथं.
माळेसाहेब, यांची चौकशी लावा, त्यांचा सहभाग त्यात असू शकतो.
ओ ओ तात्या,
आती ती उठाय ती ही.
त्यांच्याकडे बघणारच आहे मी.
ओ तात्या, उगा आमच्या बिल फाडू नका तुम्ही. तुमच्या पोरगीला वाचवण्यासाठी आम्हाला तोंडात घालताय का तुम्ही? ओ माळे साहेब, सगळं ह्याच्याकडे माहित असणार आहे, तिची चौकशी करा तुम्ही.
हे गप जरा.
ए, तू शेवटची भेट कधी झाली तिच्यावर?
काल काल रात्री साडेआठच्या दरम्यान.
तिला फोन लाव तुझ्या मोबाईलवरनं.
अहो सर, मी तुम्हाला सांगतेय ना, मी सकाळपासून तिला फोन लावते, फोन बंद येतोय तिचा.
तिचा दुसरा नंबर असेल की पर्सनल नंबर मैत्रिणीला दिलेला, लाव त्याला फोन लाव त्या नंबरवर.
डॉक्टरीनबाई सहकार्य करा.
तात्या, मी सकाळपासून फोन लावते, बंद येतोय फोन, मी सांगते ना तुम्हाला.
मोबाईल बघू, मोबाईल द्या इकडं.
माझा फोन
हा, तुमचाच फोन द्या इकडं.
कशाला?
तात्या.
डॉक्टरीनबाई सहकार्य करा.
आयला साहेब, भिंगरीकडे मोबाईल आहे हे आम्हाला आत्ता माहित झालं, आणि ह्याच्याकडे नंबर पण आहे, तो पण दुसरा पण नंबर. साहेब पाणी कुठं मुरते बघितलं का? मोबाईल चेक करा, चेक करा, इथं इथंच करा पहिला.
तात्या,
घावल भिंगरी बघा लगेच.
तात्या माझा फोन तुमच्याकडे द्या त्यांना.
ए पंडितानो, त्यांना कळतंय काय करायचं ते, तुम्ही नकालाही अक्कल पाजळू.
लॉक काढा.
व्हॉट्सअप चेक करा साहेब.
ए चालले तो
अहो ते व्हॉट्सअप व्हॉट्सअप चेक करा.
ते बघतो मी काय चेक करायचं काय नाही ते.
ते सांगाय गेलो तुला फोन झाला का ते पण बघा, किती वाजता झालाय, काय झालाय.
अरे ग बस.
अहो, भिंगरी लावली पाहिजे लय.
ए का लोक नको म्हणल्या कळतंय तुला? शोधा तुझा मोबाईल. आता तर यात काय सापडलं नाही. जर काय माहिती मिळाली तर मला लगेच फोन करायचा.
माळ्यावरदार बोललो होतो का नाही?
पण आमचं चौकशी करणं काम आहे.
करा करा, ठीक आहे, आम्ही सहकार्य करतो.
साहेब, इथं आमची चौकशी करण्यापेक्षा त्या विजाला पकडा. अहो त्यानंच नेले आमच्या भिंगरीला.
कोणी ज्या
हो, तो आमच्याच गावचा आहे.
नंबर द्या त्याचा.
ते थांबा. हो काय काढ ठेव घ्या बघा. लावा फोन त्याला.
हॅलो, कोण विजय बोलतोय का? हा, मी माया हवालदार बोलतोय. कुठे जाता? पाठदिशी भिंगरीला घेऊन इथं आबांच्या घरापाशी यायचं. पाठदिशी तर यायचं, जर नाही आला तर पोलीस गाडी पाठवून घरी न्यायला. पाठदिशी यायचं इथं, मी थांबलोय.
काय झालं हवालदार?
थांबा सांगतो काय झालं ते.
आले ती.
कोण आहे विजय तुमच्यातला?
अहो साहेब, हाच आहे इजा, ह्यानंच नेले भिंगरीला.
तूच आहेस? तुझ्या किडनॅपिंगची केस आहे, भिंगरीला पळवून नेलीची. कुठे आहे भिंगरी? आणि तिच्या चष्मा का डोळ्यावरचा? तुला ऐका येत नाही?
साहेब साहेब बघा तुमचं तर ऐकतोय का? बघा कसा बघतोय. अहो तुमचं बाई ऐकत नाही. अहो या मोठ्या पोरांनी माज आहे माज, याला लय मस्ती आले. ए माकडा, अरे साहेबांचं तर ऐक, काढ किती गॉगल दिसतेस माकडासारखं. हा
मामा विचारताय कशाला? इथं ना याच बुकन बुकन पडत तुझ्या तर.
चला
ए ए ए,
अरे पैलवान, अरे पैलवान, पैलवान, पैलवान,
ए, ए,
हो हो हा बास झालं, हो बास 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 झालं, बास झालं.
तर माग, तर माग, तर माग.
पैलवान या माग, पैलवान या माग. ए जा हो तिकडे. अरे कशाला पैलवान, गप
गेला नाही सगळे आत टाकीन.
पैलवान शांती, पैलवान साहेब साहेब
तर माग. ए,
तुझ्यामुळे आमचा
तेच का?
असू द्या.
ए गणा शांत हो, शांत जरा,
काढायचे सगळे.
शांत बाप्पा
तर माग.
शांत जरा तू.
ते काय मारामार करायला येतं?
साहेब बसा, साहेब बसा. पैलवान थांबा थांबा,
माग सर का.
हा थांबा पैलवान.
लगेच अंगावर गेलायस रे.
साहेब नसायच पाहिजे.
गणा शांत हो.
तुकडे तुकडे करून मारला असतो.
ए शांत मतलब करतोय तुला.
ए किशा, तुम्हाला मारलेस ना गावाचे तुला दाखवतो.
अय दाखवणार. आधी भिंगरी कुठं आहे? तुला भिंगरीला घेऊन यायला सांगितलं होतं.
साहेब, भिंगरी वहिनींच्या जीवाला धोका आहे तिच्या बापासून.
भिंगरी वहिनी
लगीन केले दोघांनी.
लगीन केलं. अगं बिगरे काय केलं दाजी? आता मी काय क- तात्या, पोरीनं पार नाव घालू लावू हवा असल्या पण लगीन करून माझं चुकलं दाजी. मी तुमच्या पोरीला न्यायला पाहिजे. दाजी, दाजी चुकलं, दाजी, दाजी चुकलं. आता मी दाजीला
ए, काय पुरावा आहे तुझ्याकडे लग्न केलेलंच?
पुरावा हे बघा पुरावा.
भिंगरी नाही. अध्यक्ष, ओ खरं लग्न केलं की.
बघू आता ते काय हे केलं पोरी? हं?
बिगरे, तुला योच भेटला काय? नाव घालवलंच पोरे.
साहेब, भिंगरीचं वय पण बसते, हे बघा आधार कार्ड.
तात्या, वय तर बसतोय. मला वाटतं दोघांनी संमतीने लग्न केलेलं आहे. आणि तो भिंगरीला घेऊन माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला चल. मा भिंगरी जबाब घेतलं पाहिजेत. तात्या, येतो मी.
बिगरी.
ए, रस्त्यात का बसलेस? उठ.